हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallavi Ingalkar blog. तर आज आहे सध्या आमच्या मागे धावपळ धावपळ याची. आज आहे आशुचं साक्षगंध, engagement ceremony आहे. तर आम्ही निघालेलो आहो. तर आता आम्ही सर्वात आधी जात आहो इथे बोरगावला आणि बोरगाववरून मग तयारी करणार थोडीफार आणि मग बाकीची तयारी तिकडे करणार. तर नागपूरला साक्षगंध आहे. तर चला मग आता परसोडीवाले यायला वेळ आहे त्यांना सर्वांना, पण आम्ही निघून जातो तोपर्यंत, कारण की उशीर होऊन जाणार. माझं खूप खूप काही काम व्हायचं आहे तिथे गेल्यानंतर. ब्लाऊज वगैरे व्यवस्थित होते की नाही होत, ह्या सर्व गोष्टी सगळ्या व्हायच्याच आहे. तर म्हणून डिकीत काऊन नाही टाकलं ते. तर चला, घेतलं सर्व आठवणी आठवणीनं आता निघत आहे. मी आईबाबासोबत जाणार माझ्या, म्हणजे आम्ही, कारण की लवकर जावं लागेल म्हणून. आमची पूर्ण फॅमिली जी आहे ते सगळेजण येणार आहे, तर ते उशिरा येणार आहे, त्याच्यामुळे मग मी आईबाबासोबत जात आहे. चला तर मग आता मी सर्वात आधी बोरगावला जाते. आता मी ते साडी वगैरे घालून घेतली, आईकडे आली होती, साडी वगैरे घालून घेतली आणि हे गेले पुन्हा मार्केटमध्ये, कारण त्यांचा शूज घ्यायचा राहिला होता म्हणून. आता आम्ही चाललेलो आहो, कारण वेळ झालेला आहे भरपूर. चला हो ना, आम्ही इथं तयार तयारी नाही केली, काही नाही, बसलो आम्ही. यांचं हाचच आहे. आमचे बाबा म्हणताय घरचे मागं राहिले आणि समोर पाहुणे चालले गेले असं म्हणते, आणि आमची तयारी राहून गेल्या त्या चक्करमध्ये.
ब्लॉग होणार आहे भाई.
मग कबीर सिंग का करताय?
बस शादी को जा रहे.
ए पाय, मग दारू नाही प्यायची आज कबीर सिंग.
लवकर कमी केला बंबन
दारू पितच नाही बाई मी.
हो, कबीर सिंग दारू पिते ना?
नाही, आम्ही नाही पित.
ए पल्लू आले, पॅन्ट फाटल्या फाटल्या. तेच चाललं आता तिकडे.
आतापर्यंत तेच चालू होतं.
ते सुरू होतं आतापर्यंत माझं भाषण. त्याला एका लेकराचा बाप बनून राहिला बा तू.
तर मी तिथे संदर्भ स्पष्टीकरण दिलं आहे भाऊजी, तुम्ही तिला विचारू शकता.
सोडून द्या आता ते कपडे. अरे बाप, लेकरासाठी उषा बनव त्याच्या.
तिच्या संदर्भ संदर्भ
उषा बोलव त्याच्यावर.
काय ग्लास बटन आहे, वरत करा, वरत वरत.
मी काल रात्री मेहंदी लावली छान मस्त छोटीशी.
बाई, तर विचारलो आपण.
एक वाजला एक रात्री आम्हाला. शानूला लावून दिली, मी लावली, तू लावली आई? माझ्या आईकडे
बेकार आहे गाड्या.
चला मग भेटू आता तिकडे गेल्यानंतर, कारण मला असं वाटत आहे की मी गाडीतच
हा
समोरून गाडी नाही जाईल शुभो, शुभो
गाडीतच जाता जाता मेकअप करणार, तर तिथे
हा
समोरून गाडी नाही जाईल ना, ते टाकून आहे ना मग.
गेल्यानंतरच भेटते. बाय. पटकन लावतो मी.
पाच मिनिटं थांब.
थांबवते.
हा.
हा
यस.
हा.
चल कर हॅपी माय कार.
हो.
झालं नाही कनेक्ट?
माझा आहे.
तर मेकअप करता करता पोहोचलो आम्ही इथे नागपूरमध्ये आणि लायनर तर मी डिझेल भरता भर भरायच्या वेळेस इथे पेट्रोल पंपवर थांबलो होतो, तर तिथे लावून घेतलं. फक्त माझं लिपस्टिक लावायचं राहिलेलं होतं, तर हलकासा शेड मी असा दिलेला होता. पण जेव्हाही मला चान्स मिळेल लिपस्टिक लावायचा तेव्हा मी लावून घेणार म्हटलं. आणि परसोडीची गाडीसुद्धा आलेली होती, माझ्या काकू वगैरे सगळ्याजणी आल्या होत्या. तर पोहोचलो आम्ही इथे आमच्या डेस्टिनेशनवर. तर माझे सगळे भाऊ छान मस्त सगळेजण मस्त दिसत होते आणि एकसारखे कपडे होते सर्वांचे, म्हणजेच छान मस्त असं जेंटलमॅन टाईप छान शर्ट आणि पॅन्ट, तर छान दिसत होते सर्वे. आणि सगळ्या माझी काकू, आई वगैरे त्या पण छान दिसत होत्या आणि मी सुद्धा थोडीफार छान दिसत होती. तर इथे आल्या आल्या यांनी पाय धुवायला पाणी वगैरे दिलं आणि सर्वांच्या स्वागतासाठी इथे सगळ्या मुलीकडल्या म्हणजे वहिनीकडल्या उभ्या होत्या.
तिला म्हटलं मी तिच्या मम्मीला एवढं वेळ लागते का म्हटलं, लयच मटकी आहे म्हटलं. ते हसत आहे, तिनं पाहत आहे फक्त, ते विचारतही नाही का कोण होय तुम्ही का काय.
हो का?
लय वेळ लागला.
या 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 या. नवरदेवाची आई सून येण्याच्या याच्यामध्ये तिच्या चेहऱ्यावरचा ग्लो वेगळाच काही दिसून राहिलेला आहे. <laughs> फेशियल पण नाही केलं, काहीच नाही केलं, तर तो ग्लो, सून येण्याचा ग्लो जो आहे तोच वेगळा काही आहे. आणि सासरे बुवा, नवीन सासरे बुवा इकडे बसलेले आहे, ते काही दिसणार नाही. आणि आणखी एक सासू इकडे, इथून सुरुवात झाली आमच्या मागून, म्हणजे माझ्या आजूबाजूला हे मुली म्हणजे नवरीच्या सासवा सासवा इकडे सगळ्या सासवा सासवा बसलेल्या आहे. हे सर्वात लहान सासूबाई.
सर्वात मोठी.
हो, आणि आमच्या जाऊबाई पण आलेल्या आहे तिकडे, पण जाऊबाईचं लक्ष नाही आहे.
ऑल फॅमिली.
ओ जाऊबाई, ओ जाऊबाई, हाय करून द्या इकडं. चला, आम्ही तर येऊन बसलेलो आहोत, पण आणखी नवरदेवाच्या बहिणी यायच्या आहे, त्या ब्युटी पार्लरमध्ये गेल्या आहे का? हो का? अच्छा, हे दादा, दादा कुठे, दादा कुठे, दादा, दादा. तर चालू झालेला आहे साक्षगंधाचा सोहळा. तर इथे सर्वात आधी आशुभैया बसणार आणि त्याला कपडे वगैरे दिले जाणार त्यांच्याकडले, ते मग चेंज करून येणार. आणि तोपर्यंत आमच्या वहिनीचं म्हणजे हे कपडे दे वगैरे देण्याचं आणि कुंकू लावतात पायाला. पहिले कपाळालासुद्धा कुंकू लावल्या जात होतं, म्हणजे असं बोटांनी पूर्ण असं मरवड म्हणत होते, तर ते सु ते होत होतं. पण आता बरं झालं, ब्राह्मण लोकं म्हणजे तेवढं मुलींचं समजून घेतात का पूर्ण लाल लाल कपाळ होते बा म्हणून, तर तेवढं काही लावत नाही, फक्त एक टिक्का लावला जातो.
नाहीतर मग आधी तर बस पूर्ण कपाळ जे आहे ते पूर्ण कुंकवानी भरत होते. माझ्या साक्षगंधाच्या वेळेससुद्धा मला असा धाक पडलेला होता की पूर्ण असं करायला लावते की काय बा म्हणून, पण तस तसं नव्हतं केलं होतं. तर आता वहिनीलासुद्धा साडी दिलेली आहे, साडी आणि जे काही आहे मेकअप वगैरे, मेकअप किट वगैरे दिलं जाते, तर ते सगळं दिलं. तर आता वहिनी साडी चेंज करून येणार आणि आशुभैयासुद्धा कपडे चेंज करून आलेला आहे. तर त्याला आता यांच्याकडे पद्धत वेगळी होती, मुलाच्या ब मुलीच्या समजा मुलीच्या मुलीचा भाऊ अंगठी घालतात आणि हार वगैरे घालतात आणि इकडे मुल मुलाकडला मुलाचा भाऊ मुलीला अंगठी घालतात. नाहीतर आमच्या साक्षगंधात तर डायरेक्ट आम्हाला एकामेकांनाच अंगठी घालायला लावल्या होत्या. तर आणि आणखी एक नवीन पद्धत तिकडली होती की साक्षगंधात हा खोबऱ्याचा जो हार असतो ना तो घातला जातो. तर नवीनच पाहत आहे मी, असते खूप जणांमध्ये पण मी पहिल्यांदा असं पाहिलेलं आहे. तर स आता इथे समू मावशी आलेली आहे ओटी भरायसाठी. तर समू मावशी ओटी भरणार पहिले आणि औक्षण करणार, मग नंतर मनू मावशी करणार, नंतर मोनाताई करणार आणि त्याच्यानंतर मी आणि मग चिनू. तर पाच जणी औक्षण करतात आणि मग नंतर होणार रिंग सेरेमनी जी ॲक्च्युअलमध्ये असते तशी. तर अंगठ्या तर यांनी म्हणजे एकामेकांच्या भावांनी यांना घालूनच दिल्या, पण हे एकमेकांना स्वतःच्या हाताने ते रिंग जे आहे ते घालायचे होते. म्हणून मग आता हे सगळं झाल्याच्या नंतर औक्षण वगैरे झाल्याच्या नंतर मग होणार रिंग सेरेमनी. आणि माझी साडी बघा कशी दिसत आहे आणि मी सिम्पलशीच तयारी केली. माझे केस बिलकुलच म्हणजे नाही का काहीच त्याचं करता येत नव्हतं, म्हणून सिम्पलशी अशी तयारी केली होती. आणि रिंग बघा किती छान आहे ना, मस्त आहे रिंग.
अबे मी काय म्हटलं हे
आशुभैया मग पाहिजो ना, वहिनीकडे पाहताय तेव्हाच आमच्या.
जवळ आहे थोडस, जवळ आहे. हा, त्या हात खालून पकड असा.
आशुभैया,
आपण सगळे पागल खाली पाहिजे.
आशुभैया बस. ओ यार गाणे चालू होते ना, त्याच्यामुळे ना मला व्हॉइस ओव्हर करावं लागत आहे, कारण गाणे टाकले तर आमच्यावर थोडंसं कॉपीराईट वगैरे बसून जातो, क्लेम बसून जातो म्हणून. तर कशी वाटत आहे जोडी कमेंट्स करून सांगाल. आणि आता यांचे फोटोज वगैरे होणार आणि मग गिफ्ट आणलेलं आहे आशू भैयांनी. आणि पाहुणे बघा, पाहुणे मंडळी बिचारे वाकू वाकू बघत होते, कारण त्यांना काही दिसतच नव्हतं. आम्ही सगळे जणांनी गोंधळ घेत घातलेला होता तिथे, त्याच्यामुळे सगळ्यांना दिसत नव्हतं. अरे बाजूला व्हा बाजूला व्हा करत होते आम्हाला, पण आम्ही काही तिथून हटायचं नावच नव्हतं घेत. तर छान असं गिफ्ट आणलेलं होतं आशू भैयांनी आणि त्याच्यात होती वॉच, तर खूप छान अशी नाजूकशी वॉच होती. तर बघा समोर समोर.
कर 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 जवळ कर कर.
सबको मिलेगा माता का प्रसाद.
देखना था भग से कुछ आ जाता बाप.
हो.
अरे ब्लॉगर आहे ना आपल्याकडे.
हे फोन ठेव मावाला.
आशुबाई यायच्या नंतर तुला विचारायचं आहे कसं वाटलं गिफ्ट.
वरतून ओपन होते वरतून. हा.
वहिनी असं करा. आवडलं? ओ my God, असं चांगलं म्हणा ना. ए, विचारणार आहे आशुबाई कसं वाटलं तुम्हाला? तुला लावून दे, लावून दे आता.
घालून दे, घालून
दे ना मावशी, तू लावून दे. हा लावून दे.
ज्याने आणली त्याला देऊ दे ना बाई, आणखी तू इथे कुठे म्हणशील?
हो नाही तर का.
सगळ्यांनी खाली उतरा म्हणते.
हम्म दिसत नाही सर्वांना.
कोणीच काही बघू नका.
तर आता होणार केक कटिंग आणि ते झाल्याच्या नंतर लेडीज लोकांचा कार्यक्रम होणार, तो म्हणजे मानाचा कार्यक्रम. पाय धुवून मान दिला जातो, त्यात शृंगारपेटी वगैरे हे ते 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 असतात. तर हे कोणी लग्नात करतात पण कोणी याच्यामध्येच करतात साक्षगंधात, कारण लग्नात खूप गडबड होते त्यामुळे. तर सर्वात आधी ते माव आई ब मोठ्या आई बसणार, मावशी जिच्याकडे आशुभैया राहतो ती मावशी बसणार आणि त्यानंतर माझी आई, काकू, वंदू काकू आणि मग लहान काकू.
मागे मागे मागे.
कोणी लग्नात करते, कोणी साक्षगंधाच्या वेळी करते.
लग्नात खूप गडबड होते.
हम्म योगिता ताईच्या वेळेस पण तर असंच झालं होतं.
निघाल पल्लू?
खरंच घालतो मी. आत्ता घेतली तिनं.
हे त्या कलरचं ब्लाऊज आहे ना तुझ्याकडे?
हो.
त्याला स्लीवलेस नाही आवडत.
माझी आई आहे. त्या दिवशी तर खूप रडत होती तू, आज तर आली तू. तुला माहित पडलं का युट्यूब वर येणार आहे म्हणून? आ? का ए तुझी पोरगी म्हणलं त्या दिवशी रडली, आता येईल माहित पडलं युट्यूब वर येते बा म्हणून, म्हणून चुपचाप आहे स्वतःच आली म्हणून. नाही मा आपण नाही, नाही ना बापा, नाही बापा. बापरे. आडवा घ्या, आडवा. आम्ही लोक आहे आमच्या तालात आणि आमचे पोरं पा इकडे पा का करून राहिले.
नाही म्हणते ना ताई.
यांची वेगळीच काही एंगेजमेंट सुरू आहे, एंगेजमेंट.
तर यांचं पाय धुण्याचा वगैरे प्रोग्राम इकडे चालू आहे आणि आता इकडे आम्ही फोटो काढून घेणार, फॅमिली फोटो.
थांबा थांबा, तसेच थांबा.
आणि आमच्या कडल्यांचा झाला आता, आता मुला मुलीवाल्या कडल्यांचा म्हणजे वहिनीवाल्यांकडल्यांचं चालू आहे. म्हणजे आता मुलंवाल्याकडले मुलीवाल्याकडल्यांचे पाय धुणार. तर ह्या विहिणी विहिणी असतात ना, तर त्याचे त्याचा हा प्रोग्राम असतो. तर पद्धत असते, तर सग प्रत्येककडली पद्धत ही वेगळी असते, तुमच्याकडे वेगळी असणार, सगळ्या म्हणजे सगळ्यांकडली वेगवेगळी पद्धत असते. तर आता मी जेवण करायला आली मी इथे.
आम्हाला लागली भूक म्हणून आता माझ्या जाऊबाई बसलेल्या आहे जायच्या घाई घाईनं, म्हणून मग मी थोडंसं स्टार्टर स्टार्टर करत आहे. गुलाबजामुन छान झाले, वांग्याची भाजी, गपगप शिरा,
काय होतं?
वांग्याची भाजी, कढी, दाल तडका, दाल फ्राय, पोळी, भात, भजे, पापड आणि गुलाबजामुन.
हा, कसे आहे?
एकच नंबर मस्त. मी तर मस्त गुलाबजामुन पाच सहा खाऊन घेतले आधी, भूक लागली होती म्हणून. आता जेवण करायला.
आणि हे वांग्याची भाजी
वांग्याची भाजी थांबा हं, खाऊन सांग, खाऊन दाखवा लागेल ना.
खाऊन पहा.
चांगले रसा.
छान, एक नंबर. रस्साच खाल्ला ना, वांग खातच. कढी वाली कढी.
हा.
कढी पण मस्त आहे, मस्त आहे. फक्त आम्ही कसं मीठ जास्त खातो ना, त्याच्यामुळे थोडंसं मीठ आम्हाला कमी झालं आहे.
तू मीठ टाकून घेशील.
पण छान झालेलं आहे. मीठ आपण टाकू पण शकतो, काढू नाही शकत.
ठीक आहे, thank you.
जेवण वगैरे झालं आणि जेवण झाल्याच्यानंतर मग सगळेजण म्हणजे जे जा बाहेरगावचे जाणारे पाहुणे होते ते सगळे गेले आणि आम्ही होतो बसलेलो, कारण इथे सगळ्यांची बैठक बसलेली होती लग्नाची तारीख काढायसाठी म्हणून. तर इथे दोन तीन तारखा ठेवलेल्या होत्या, त्यातली एक तारीख काढणार. तर आम्ही आता कॉफी आलेली आहे, कॉफी पिऊन घेऊ आणि मग निघू घरी जायसाठी.
किराणा जात होता का तू?
आता पण किराणा.
हो का रे? अरे यार, ए यार, नक्की तुझं लवकर घर बनणार का?
ये यूट्यूब वाली ब्लॉगर है भाई, इसका चैनल है, ब्लॉगर है ब्लॉगर. और ये अभी इंगल नाही पण
हां, काही
ब्लॉग मध्ये आले.
नमस्कार.
काही बाकी बस मजेत, बस एवढं सांगायचं होतं.
बाकी बस, बाकी मजेत, बाकी मजेत, छान आहे. बस एवढं.
वा रे वा, एव ओ my God, famous आहे का?
माझी इंट्रोडक्शनची गरज नाही, फेमस आहे. हिरोईनला दाखव.
हां,
अरे एवढा टिक्का नको लाव.
अरे हाय, लाईव्ह स्ट्रीमिंग आहे ना?
एवढं आ नाही,
लाईव्ह स्ट्रीमिंग
लाईव्ह नाही, फक्त व्हिडिओ आहे.
लाईव्ह यायची आहे, लाईव्ह यायची हिंमत व्हायची आहे माझी अजून.
एडिटिंग करून टाका माझा.
कटेगा इसमें, कटेगा ये पहिले कटेगा.
नाही नाही कटेगा, नाही कटेगा.
नाही, आम्ही आलो पाहिजे. मी
लाईव्ह यायची माझी अजून हिंमत यायची आहे मला. लाईव्ह यायची हिंमत मी बनवणार आणि मग येणार.
हे न-
मी वर्क करत आहे.
अमरावती नवनीत राणा.
पटपट मला सबस्क्राईब करून द्या सगळेजण, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला सगळेजण.
वा वा बढिया, ये बात. सबस्क्राइब करो इसके चैनल, सबस्क्राइब करो.
हाँ, सब्सक्राइब करो और मेरा चैनल जल्दी से जल्दी मोनेटाइज कर दो.
मला माझ्या भावाने आज एंगेजमेंटात गिफ्ट केलं आहे.
एंगेजमेंटात
एंगेजमेंटात सॉरी, एंगेजमेंट
एंगेजमेंटात.
एंगेजमेंटात गिफ्ट केलेला आहे.
मध्ये.
हा
ताई, तुमच्याकडे दोन तीन फॉर्च्युनर आहे का? हो, दोन तीन नाही, चार पाच आहे.
नाही, सध्या व्हायचंच आहे. तुझ्यासारखीच गरीब आहे मी सध्या. आपण दोघं सारखं सारखंच आहो.
हे अशी अशी गरीब आहे तू.
हा थांब रे, ॲम्ब्युलन्स आहे ना आमच्याकडे, सगळ्यात मोठी गाडी, त्याच्याशिवाय काही हेच नाही आहे.
तर तिथून निघाल्यानंतर आम्ही इथे आलो, नागपूरजवळ एक खेडेगाव आहे, तर तिथे आलो अंकिताला घ्यायसाठी.
सुनबाईला घ्यायला आलो आम्ही.
अंकिता म्हणजे शुभमची बायको. तर शुभम हा माझ्या मैत्रिणीचा भाऊ आणि राहुलचा खास मित्र.
कुठे आहे सुनबाई?
तर तिला घ्यायसाठी आलो आम्ही, घरी न्यायचं होतं वापस.
हे मामी, कपडे बॅग घे जा ना, बॅग बॅग काढ जा म्हणा, कपडे चेंज करायचे.
धुवाचे पाय पाय झाले नक्की नाही.
तर आम्ही आलो आमच्या वहिनीला घ्यायसाठी. झालं खूप मुक्काम झालं, मुक्काम खूप झाला. तर चाल आमच्या घरी. हो,
तिथे चहा वगैरे घेतला, कपडे चेंज केले आणि मग निघालो. तर खडकीला आमचा ब्रेक होतोच नेहमीप्रमाणे, तर सगळेजण आम्हाला तिथेच भेटले खडकीला.
चला वर.
वर्ध्याला चला म्हटलं, काम करा, चला चलता ना, चला आमच्याकडे चला की मग इकडे कुठं चालता?
चाल ना.
भेटला नाही बाई, तेच तर म्हणताय मी गुलाल
घरी आलो आम्ही आता आणि आल्या आल्या आईला म्हटलं खिचडी कर, बेसन कर, कारण आम्हाला तर भूक नाही आहे, पण यांचं मग अशी जेवण नाही झालं व्यवस्थित, त्याच्यामुळे. मस्त दिसत होते तुम्ही, एक नंबर दिसत होते, छान दिसत होते आणि मी पण. तर आई आता खिचडी बेसन करत आहे. आणि गजरा काढलाच नाही आई तू? हा <laughs> अशी काही लावत नाही, तर आता काही गजरा काढणार नाही. तर आता माझा साडी तर मग अशी चेंज केली मी तिथे अंकिताकडे, आणि तिथून निघाल्यानंतर आम्ही सगळेजण खडकीला भेटलो. सगळेच जण, सगळेच म्हणजे इकडले इकडले जेवढे कोणी आले ना, म्हणजे यवतमाळ जिल्हा, वर्धा जिल्ह्याचे जेवढे कोणी आले तेवढे सगळेजण खडकीला भेटलो आम्ही. आमचे आमच्या घर म्हणजे आमची फॅमिली, इंगडकर फॅमिली, यवसकर फॅमिली आणि गावचे पण एक गाडी गाव गाव म्हणजे गावातले जे होते ना शेजारचे वगैरे त्यांच्यासाठी केलेली होती. तर ते सगळेजण म्हणजे सगळेच जण आम्ही खडकीला भेटलो. तर मस्त तिथे पण छान असं आम्ही टाईम टाईम स्पेंड केला सर्वांनी, काय म्हणते त्याला, हसी मजाक मस्त. तर तिकडून निघालो आणि डायरेक्ट आता घरी. तर आता घरी जाणार म्हटलं पण झालेला आहे उशीर, पावणे अकरा वाजलेले आहे, म्हणून मग आता काही जात नाही मी. आणि टू व्हीलरनी जाणार म्हणजे टू व्हीलरनी जावं लागेल म्हणून उशिरा नाही म्हणते बाबा जाऊ नका म्हणून. पण आता मग उद्या शाळेचं जे आहे ते आता उद्या पाहू कसं होते तर, कारण यांना असं ठरवलं आम्ही हे सकाळीच जाणार आणि शानूचे जे कपडे वगैरे सर्व काही हे घेऊन येणार इकडे आणि तिची शाळा होणार, कारण परवा आहे कार्यक्रम नामकरणाचा. माझ्या मामाच्या मुलीला मुलगी झालेली आहे, तर तिचं नामकरण सोहळा आहे. तर मी तिथल्या कुठल्याच कार्यक्रमाला गेली नाही, तिच्या लग्नाला नाही, एंगेजमेंटला नाही. तर आता मला बारश तिच्या मुलीच्या बारशाला तरी जावं लागेल. तर त्याच्यासाठी मग आता मी इथे थांबलेली आहे. तशी मी मध्ये येणं जाणं करणार, कारण साडी वगैरे आणायची आहे तर. पण शानूची शाळा महत्त्वाची आहे, तर उद्या शाळा करणार ती. म्हणजे मला पण थंडीत येणं जाणं करायचं काम नाही राहत. तर हे जाणार सकाळी कपडे घेऊन येणार आणि इथून पाठवून देणार मग मी तिला शाळेत. तर असं आहे, असा झाला कार्यक्रम. थकल्यासारखं वाटत आहे. तर तर रील बनवते म्हटलं पण इथे काही नेटवर्क आहे नाही. रील करते म्हटलं पण इथे काही नेटवर्क आहे नाही. तर चला मग आता मेकअप काढून घेते मी चेहऱ्याचा. गाडीतच मेकअप केला, पेट्रोल पंपवर गाडी थांबलेली होती, तर तेवढ्या वेळात मी आयलायनर लावून घेतला आणि लिपस्टिक जे आहे ते
आपलं ते ट्रॅफिक असते ना तेव्हा लावून घेते. तर साधा सिंपल असा मेकअप केला होता. कशी दिसत होती मी ते कमेंट्स करून नक्कीच सांगा. तर चला भेटते थोडं.